ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ताडोबा सफारीचा उत्साहात प्रारंभ झाला. पहिल्याच दिवशी पर्यटकांचा उदंड प्रतिसाद. पावसाळ्याच्या तीन महिन्याच्या विश्रांतीनंतर आज जगप्रसिद्ध ताडोबा व्याघ्र प्रकल्प पर्यटनासाठी सुरू झाला. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यात कोअर प्रकल्प बंद ठेवण्यात येतो.
आज मोहर्लीच्या सरपंच सुनीता काटकर यांच्या हस्ते सकाळी सफारीचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी व्यवस्थापनातील अधिकारी, गाईड आणि पर्यटकांची उपस्थिती होती. आज पहिल्याच दिवशी पर्यटकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. देशाच्या विविध भागातून आज पर्यटक दाखल झाले. त्या सर्वांचे पुष्पगुच्छ देत स्वागत करण्यात आलं. अतिशय उत्साहात ताडोबा सफारीचा आज प्रारंभ झाला. पहाटेपासूनच पर्यटकांनी द्वारावर गर्दी केलेली बघायला मिळाली. याशिवाय हॉटेल व्यावसायिक, गाईड आणि पर्यटनावर अवलंबून असणारे इतर घटकही यामुळे सुखावले आहेत. पर्यटकांमध्ये तर उत्साह ओसंडून वाहत होता. हास्य जत्रा फेम प्रसिद्ध विनोदी कलावंत प्रसाद खांडेकर हेही आपल्या कुटुंबासह ताडोबात दाखल झाले. यावेळी पर्यटकांना पहिल्यांदाच पाण्याच्या दोन बॉटल्स विनामूल्य देण्यात आल्या.